मी सांगेन, स्वतःची जर जमीन पडीक असेल तुमची तर तुम्ही बिझनेसमध्ये उतरा. तळा आपण खाली गेला की ब्लिचिंगनी ब्लीच करायला लागतोय, पूर्ण सुकवायला लागतो. त्याच्यातमध्ये जे गॅसेस येतात ते गॅसेस असतात ते आपल्याला काढून टाकायला लागतात.
हं.
त्यामुळे दरवर्षी तरी आपल्याला तलाव खाली करायला पाहिजे. ब्लिचिंग वगैरे चुना वगैरे मारून आपण तो ठेवणार आणि जूनमध्ये जो नॅचरल पाणी येतो हा जेव्हा दोन फूट भरेल तेव्हा आपण नवीन सीड सोडून देणार.
कोकण म्हटलं की आंबा, काजू, फणस अशा विविध पद्धतीचं जे अ, हे आहे, बागा आहेत, त्या बागा केल्या जातात. अ, इथे भात होतं, भात शेती केली जाते. सो विविध पद्धतीची जी शेती आहे ती कोकणात केली जाते. परंतु आज एक वेगळं उत्पन्न म्हणजे मासेमारीचं कशा पद्धतीने कोकणात केलं जातं हे आपण जाणून घेणार आहे. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने हे जे मासेमारीचं उत्पन्न आहे ते केलं जातं तुमच्याकडे?
आमच्याकडे एक दहा वर्षापासून हा उत्पन्नाचा स्रोत आहे.
हं.
आम्ही गेले दोन हजार पाचपासून हा धंदा धंद्यामध्ये माझे वडील होते.
हं.
आता दोन हजार सतरापासून मी या धंद्यामध्ये उतरलेलो आहे.
हं.
तर भात शेतीपेक्षा तर चांगलाच नफा उत्प धंद्यामध्ये आहे माझ्या माहितीत तरी.
हं.
परत या हा जो तुम्हाला परिसर दिसतोय याच्यामध्ये आमचे तीन तलाव आहेत.
हं.
तर तीन तलावामध्ये आम्ही तिलापिया जातीचा मासाचा उत्पन्न घेतोय.
हं.
हा मासा आता हा जो तलाव दिसतोय तुम्हाला हा वीस गुंठ्याचा तलाव आहे.
हं.
ह्याच्यामध्ये आम्ही चौदाशे चौदाशे मासे सोडतो.
हां.
त्याच्यामधून सुरुवातीला आम्ही हे मासे दोनशे पन्नास ग्रामचे करतो आणि ह्याच्यातून जवळजवळ अर्धा माल आम्ही म्हणजे एक चारशे ते पाचशे मासे अगोदर विकून टाकतो.
हं.
त्याच्यामध्ये त्या माशांमधनं आपला सुरुवातीचा लागणारा खाद्याचा खर्च हा या माशांमधनं वजा होतो.
हं.
म्हणजे राहिलेला जो नंतरचे जे मासे आहेत आपण सातशे ग्राम ते आठशे ग्राम या लेवलपर्यंत आपण वाढवतो आणि नंतर ते मासे मार्केटला आमचा सध्या आमचा आता होलसेल धंदा आहे, एकशे ऐंशी रुपयाने आम्ही विकतोय आणि हाच मार्केटला मासा आम्ही जर स्वतः विकला तर दोनशे चाळीस रुपये आम्हाला हा भाव भेटतोय आणि आमचा मासा मुंबईपर्यंत सगळीकडे जातोय.
हं. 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 किती खर्च येतो ह्या तलावासाठी, तलाव बनवण्यासाठी वगैरे असं?
आत्ता तरी सा आम्ही हा तलाव पहिले आमचा हा एकच तलाव होता. दोन हजार अठरा साली आम्ही हे तीन पार्ट केले.
हं. हं.
त्यावेळेला आम्हाला हा तलाव खोदायसाठी जवळजवळ सात लाख रुपये खर्च आलेला आहे.
हं. म्हणजे त्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस एकदाच करावं लागतं हे तलाव?
हा, हे तलावाचं बंदिस्तीचं काम आहे, वन टाईम करायला लागतो आणि दर तीन किंवा चार वर्षातनं तुम्ही फक्त बांधाची जी आपण जे मेंटेनन्स करतो ते करायला लागतंय.
हं. अ, एकंदरीत मासे कशा पद्धतीने इथं उत्पन्न होतं माशाचं, अ, म्हणजे बीज कशा पद्धतीने लावलं जातं किंवा काय कसं काय काय?
हां, बीज तुम्हाला सांगतो.
हां.
बीज जो आहे आपला हा कलकत्ता आंध्रावरनं येतोय.
हं.
तो जवळजवळ आम्हाला एक रुपया एक रुपया वीस पैसे या रेटला आम्हाला मिळतो.
हं.
म्हणजे जवळजवळ आता या तलावामध्ये आम्ही आठशे मासे सोडले एक समजा, तर आठशे माशांना आम्हाला दहा हजार रुपये खर्च आला.
हं.
म्हणजे आपली माशाची लहान माशाची कॉस्ट झाली. त्याच्यानंतर खाद्याला तुम्हाला एक मासा एक मासा जवळजवळ सातशे ग्राम ते आठशे ग्राम करण्यापुरता आपल्याला कमीत कमी चारशे ग्राम त्या माशाला खाद्य लागतो, म्हणजे जवळजवळ त्या माशाला टोटल प्रोडक्शन कॉस्ट ही सत्तर रुपये कॉस्ट येते एका माशाची.
हं. हं.
म्हणजे आम्हाला रेट भेटतो आता एकशे ऐंशी रुपये किलो, तर त्या माशाला आम्हाला बनवण्यासाठी आत्ताचा खाद्याचा रेट वाढला आहे, त्याच्यामुळे आम्हाला जवळजवळ एका माशाला ऐंशी ते ब्याऐंशी रुपये खर्च येतोय.
हं. आणि टोटल जर आपण आता त्याचा आउटपुट म्हणजे ह्याला अ, वर्षभराचं आपण जर गणित केलं तर त्या गणितानुसार अ, आपल्याला त्यांचं म्हणजे खाद्य आणि त्यानंतर तुम्हाला जे मिळणारं उत्पन्न ते कशा पद्धतीचं असू शकतं?
हम्म. हम्म. जवळजवळ बघा, आता आम्हाला एक टनाचा आपण हिशोब मारला तरी आम्ही आता या तलावामध्ये मी आता बाराशे साठ किलो मासे विकलेले आहेत आत्तापर्यंत.
हं.
त्या तलावामध्ये जवळजवळ अजून दोन दोनशे किलो तरी निघतील माझ्या माहितीमध्ये.
हं.
तर रेट आपल्याला एकशे ऐंशीचा भेटलेला आहे, त्यामुळे एक टनाचा भाव आपल्याला एक लाख ऐंशी हजार रुपये भेटलेला आहे.
हं.
त्यातलं खाद्याचा जरी आपण सगळा भा राईस ब्रँड असू दे किंवा आपला कंपनीचा फीड असू दे, तर आपल्याला जर खाद्याचा खर्च सत्तर हजाराच्या वरती झालेला आहे.
हं.
आणि माशाची जी कॉस्ट आहे लहान माशाची ती आपल्याला एक बारा पंधरा हजारापर्यंत गेलेली आहे. आणि थोडं मेडिसिन्स वगैरे असतात पाण्याचे गुणवत्तेसाठी, ते स सगळा खर्च होऊन आपल्याला एक एक लाख रुपयेपर्यंत तरी येतो, नव्वद हजार एक लाखपर्यंत आपल्याला खर्च येतो आहे.
हं. हं. म्हणजे अ, काय असं म्हणजे ते पाण्याची गुणवत्ता कशा पद्धतीने चेक केली जाते तिथे?
सांगतो तुम्हाला, कारण काय कधी कधी पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे कधी कधी पावसामधनं जे म्हणजे विषाणूसारखे घटक येतात, त्यासाठी आपल्याला बरेचसे औषधं थोडं मारायला लागतो.
हं. हं. मारलं.
ब्लिचिंग म्हणजे सांगतो तुम्हाला, तळा पण खाली गेला की ब्लिचिंगनी ब्लीच करायला लागतो आहे त्याच्यानं.
हे वर्षातून एकदा करावं लागतं का?
हां, वर्षातून एकदा करायला लागतो आहे, पूर्ण सुकवायला लागतो. त्याच्यातमध्ये जे गॅसेस येतात ते गॅसेस असतात ते आपल्याला काढून टाकायला लागतात.
हं.
त्यामुळे दरवर्षी तरी आपल्याला तलाव खाली करायला पाहिजे.
म्हणजे हे उत्पन्न दर वर्षाला एकदा मासे सोडायचे आणि नंतर मग वर्षभर त्याचं उत्पन्न मिळतं.
हा ॲक्च्युली पिरियड आहे दोन, आपण बारा महिन्यातनं दोन क्रॉप घेऊ शकतो, पण आम्ही एकच घेतोय, कारण का आपल्याकडे ती सिस्टीम नाही आहे.
हं.
बाकी ठिकाणी तुम्ही आंध्रा के कलकत्तामध्ये गेलात, मध्य प्रदेशमध्ये, तिकडे आपल्याला दोन क्रॉप घेतात ते लोक, कारण का त्यांची सिस्टमॅटिक आहे, त्यांच्याकडे तेवढा मॅनपॉवर वगैरे, आपल्याकडे जास्त मॅनपॉवर वगैरे नाही आहे.
हं.
त्यामुळे
एक एक मासा तयार व्हायला किती दिवस लागतात तरी पण साधारण?
आता सा आता या तलावामध्ये सातशे ग्रामचे मासे आहेत माझ्याकडे.
हं. हे केव्हा सोडलेले तिथे?
हे जवळ हे आपण अठरा जूनला सोडलेले आहेत आणि आता फेब्रुवारी म्हणजे आता त्यांचा टाईम पिरियड जास्त होऊन गेलेला आहे.
हां. हं.
डिसेंबरमध्ये मी हार्वेस्टिंग चालू केली याची, तर मला जवळजवळ सातशे ग्रामचे मासे आढळले, म्हणजे एक सहा सात महिन्यामध्ये आपण सातशे ग्रामचा मासा तयार केलेला आहे.
हं. हं. अगोदर?
आता आम्ही मार्च एंडिंगला हा खाली करणार, एक महिना पूर्ण याला सुकवणार, ब्लिचिंग वगैरे चुना वगैरे मारून आपण तो ठेवणार आणि जूनमध्ये जो नॅचरल पाणी येतो हा जेव्हा दोन फूट भरेल तेव्हा आपण नवीन सीड सोडून देणार.
हं. किती आतापर्यंत उत्पन्न मिळालं यातून वर्षभरातून?
वर्षभराचं उत्पन्न टोटल सगळं कमी करून नाही बोलत तर एक एक लाख दहा हजारपर्यंत असं मिळतो एका तलावामध्ये.
एका तलावातून म्हणजे हे तीन तलाव आहेत तर तीन तलावाचे
नाही, तो तलाव आपला मोठा आहे, त्याच्यातनं जास्त उत्पन्न निघतो.
टोटली टोटली किती इन्कम मिळू शकतो यातून?
टोटली साडेचार लाखापर्यंत निघतोय वर्षाला सगळं सोडून.
साडेचार लाख. आता नवीन मुलं जे आहेत, एकीकडे बेरोजगारी वाढते आपल्याला दिसतंय, पण दुसरीकडे अ, मुलांना खाजगी कंपनीमध्ये जॉब पण नाही आहेत, तर त्या मुलांना काय संदेश देऊ शकतो?
आता तुम्हाला सांगतो बघा, आत्ताचा जो आपला जो भारताचा जो काय बोलतात त्याला, हां जी डी पी आहे तो खूप डाऊन होत चाललेला आहे.
जी डी पी. हां.
लोकांना जवळजवळ आता मी पोलीस भरतीचा बघितलं,
पोलीस भरतीमध्ये उतरला होता.
नाही मी नव्हतो उतरलो आहे, पण माझे मित्र होते. जवळजवळ समजा हजार जागा निघल्या तर तिथं आठ लाख फॉर्म लोक भरतायत, म्हणजे जवळजवळ ऐंशी हजार फॉर्म रि रिजेक्ट होत आहेत, आठ हजार फॉर्म रिजेक्ट होत आहेत समजा. तर मी सांगेन स्वतःची जर जमीन पडीक असेल तुमची तर तुम्ही बिझनेसमध्ये उतरा. भले तुम्ही मत्स्य मत्स्य फार्मिंग करत आहे, आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्यात, Biofloc वगैरे आलं आहे, ते तर मी तर अजून केलं नाही, पण बायोफ्लॉकमध्ये पण टाक्यांमध्ये तुम्ही मासे आणून सोडू शकता. अजून मशरूम फार्मिंग आहे, असे बरंच आहेत. बरं तुमची जमीन पडून असेल ना तर मित्रांनो खरोखर तुम्ही शेतीमध्ये या धंद्यामध्ये उतरा. हल्ली नोकरीमध्ये आजकाल नाही आहे म्हणजे स्कोप आहे तसा.
तुमचं शिक्षण किती झालं आणि मग तुम्हाला हे मोटिवेशन कसं?
मी पण सांगतो, माझं शिक्षण झालं आहे बारावी झाले, बारावी पास आहे मी.
हं.
नंतर लॉकडाऊन लागला, त्याच्यानंतर मी ट्रायच नाही केली म्हणजे. तर नंतर वडिलांनी वडिलांचं बघून बघून मी पण मला आवड आली या धंद्याची.
हं.
नंतर मी स्वतः मार्केटमध्ये जायला लागलो, मार्केटचा रेट बघितला, मार्केटमध्ये रेट आम्हाला दोनशे चाळीस रुपये मिळतो आहे, पण कदाचित आपल्या स्वतःचा असल्यामुळे आम्ही एकशे ऐंशीने हा मासा विकत आहोत.
हं.
<clears throat> तरीच जर स्वतः तुम्ही मित्रांनो मार्केटमध्ये जाऊन विकलात मासा तर तुम्हाला दोनशे चाळीस रुपये हा रेट मिळतो आहे.
हं.
आता आम्ही समजा आमचा एवढा मोठा हँडल करता येत नाही, मला काय मी सोबत कोण माणसं नाही आहेत, त्याच्यामुळं आपण स्वतःच मी हा मासा तयार करून स्वतःच विकत आहे. जागेवर आपल्याला दोनशे रुपये भाव भेटतो आहे. आज मासा जर इथून दहा पाच किलोमीटर पुढे नेलात तर आपल्याला दोनशे चाळीस रुपये रेट मिळतो आहे.
अ, एकंदरीतच शिक्षण घेतल्यानंतर कशा पद्धतीने उद्योगात उतरलं पाहिजे आणि जर पडीक जमीन असेल तर त्याचा कशा पद्धतीने वापर केला पाहिजे, अ, हाच संदेश जो आहे अ, ते हे Fish farming करणाऱ्या मित्रांनी आपल्याला दिलेला आहे. आपण पाहू शकता की आजूबाजूला त्यांनी कशा पद्धतीने त्याचं स्वतःचं जे तलाव आहे अ, ते तलाव बनवलेले, तीन तलाव आहेत आणि या तीन तलावातून त्याला कमीत कमी साडेचार लाखाचा जो नफा आहे अ, तो नफा त्याला मिळत आहे. कॅमेरामन आशुतोषसह कृष्णा कोलपटे, पेण.